लय दिवस सासरवाडीमध्ये राहिल्यावर इज्जत जात असती. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे माणूस. आता हे 2 वर्ष झालं इथं राहते, तर बघा याच्यावर किती वाईट वेळ आलेली आहे. अगोदर म्हशीचं शेण झाडून झुडून हे काढणं होतं, गड्याचे कामं होते ते तरी. आता ते बायाचे कामंसुद्धा करायला लागले. ते कुरवाड्या घालणं, पापड्या घालणं, खरवाड्या घालणं हे सुद्धा धंदे आहे मस्तपैकी पार पाडायला लागले ते. बघू शकता तुम्ही. ह्याच्यामुळं मी म्हणते लय दिवस सासरवाडीत राहू नाही, नाही तर हाय तेवढ्या इज्जतीची वाट लागती. गड्याचे कामं सोडून बायाचे कामं सुद्धा करावं लागते. तर मग चव्हाण साहेब, बरं आहे का?
हो.
काय सुरू आहे?
काय नाही, चालू आहे काम.
कसलं काम आहे? खरवाड्या घालता काय उपासाच्या?
हम्म.
कोचा मध्ये मध्ये कोचा चांगलं.
आणि काय म्हणत होती तिकडं आत्ता?
काय नाही म्हणत होते, माझा नवरा किती कामाचा आहे, मला मदत करू लागतोय.
नाही नाही, ते दुसरं काहीतरी म्हणली ना, सासरवाडीतले दिवस राहिले इज्जत कमी होती काहीतरी म्हणली ना तू.
हा ना, मग खरं आहे ना.
कसं काय?
अहो काय तुम्ही राव, मस्त कामाला जायचं जॉबवर, सूटबूट घालून तिथं नाईट पॅन्ट आणि टी शर्ट घालून करीतात खरवाड्या आणि खुरवाड्या. हा.
अगं बाबा, अगं बाई, मला एक सांग.
हा.
हे काम मला कोणी बळजबरी केली का?
मग करून मांडलंय तुमच्या पुढून, बळजबरी काय झालं नाही का?
यात बळजबरी काय केली सांग.
आता करावं लागेल म्हणलं तुम्हाला करणं आलंच ना, खायचं प्यायचं म्हणल्यावर.
कसं काय? तुला सांगतो एक गोष्ट मी.
हम्म.
हे जे काम आहे का, हे काय मला बळजबरी नाही.
हम्म. हम्म.
हे मी प्रेमाने करायला लागलोय.
प्रेमाने होय?
हा.
पप्पा जे म्हणले होते सकाळी हे करा तरच तुम्हाला खायला भेटन, त्याचं काय?
त्याचं काही नाही, मी खाणार नाही मग मला काय.
हम्म. मग कमून करायला लागलात काम?
मी काय भिवून नाही का करायला लागलो.
हा.
एक बाबा, आता मी इथं राहतोय, साहित्याशी राहतोय, तर मग माणसाने थोडंफार करावं. शिवांश तेच सोड, ते हिशोबाने काम कर.
हम्म.
तुला काय वाटलं?
नाही, मला काय नाही वाटलं, मला बी तेच वाटलं, सैतानशी प्रेमाने करायला लागलात म्हणून.
हा हा, बाकी ह्यात काय नाही आहे.
लाजच नाही होय, लाजच नाही.
काय ते त्यात काय लागायचं?
नाही. खुशाल बायांची कामं सुद्धा तुम्हाला करायला लावायला लागलेत. अहो सासरवाडी सोडा, आणखी तुम्हाला कपडे धुणं धुवायला लावल्यावर सोडिता का तुम्ही? हा.
माझ्या अंगात कला आहे ती, मला जमत आहे म्हणून सांगितलं मामाने.
काय जमत हे असली भिंडुळं घालाय जमत?
आणि ते थोडंफार कसं तरी करावं लागतंय, हळूहळू शिकन ना.
हा.
आता पुढच्या उन्हाळ्यात तर मी सगळा स्वयंपाक करणार, कुरवड्या पापड्या हे ते सगळं.
म्हणूनच तुमची प्रॅक्टिस सुरू आहे ना. तुम्ही जर पुढच्या उन्हाळ्यापर्यंत तिथं राहिलात तर तेच प्लॅन आहे. पप्पा आतापासूनच गहू आणून ठेवायले एक क्विंटल, म्हणजे आहे तर हे सुरू करायचं आम्हाला. 2 शहराच्या कुरडाया करून भेटतील, 5 शहराच्या कुरडाया करून भेटतील, आणि ते सगळं आदनं तुमच्याकडे येतं. तुम्ही नुसते लोकांनी यायचं, पैसे द्यायचे आणि कुरडाया घेऊन जायच्या.
त्याच्यासाठीच आता ही ट्रेनिंग सुरू आहे ना. विचार करा मग काय करायचं ते.
मला वाटतं लय दिवस राहणं बी बरोबर नसते सासरवाडीत.
नाही नाही, राहा राहा, आम्हाला काय फायदाच व्हायलाय पप्पाचा, माझ्या बापाचा.
जाऊ आपण आता 2-3 दिवसात निघू बरं इथून नगच.
हा.
2-3 दिवसात निघू आपण.
आणि हे कोण करीन इकडे? चला पटकन. कुठं चाललं तू लपवी? ते कम्प्लीट करा. चला हो, कामाला लागा, चला लवकर. भाकर देणार नाही, नाही तर खायला लगेच सोडून पळायची तयारी कोण करीन एवढं मोठं? नीट नीट गोल गोल करा.
गोल गोल जरी केलं न काय कसलं बी केलं तरी ते शेवटी नरड्यात जाणारच आहे ना.
हं.
का नाही?
जाईन ना नरडात. तसले भेंडुळे घालू नका, वाळत नाही. नीट करा, लांब लांब पांगवा ना जरा, गोल गोल गोल. हा.
तू बरोबर दे की.
हा.
बरोबर.
मला खायला भेटणार आहे माझ्या बापाचं घर आहे. तुमच्या पोटाचा विचार करा तुम्ही आणि लागा कामाला. सासरवाडीतून ह्याच्याशिवाय तुम्ही निघत नाही. पप्पा करायले ते एकदम बरोबर करायलेत. करा सणा सणा आव. मी एक झोप मारते.
हम्म.